अबोली या मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता अबोली अशी काही युक्ती करणार आहे की ज्याच्यामुळे आता मात्र नीता नीता स्वतःच श्रेयसच्या हातून थोबाडीत खाणार आहे आणि इकडे श्रेयसचा विश्वास नीता राघूवरून उडून आता फक्त आणि फक्त अबोलीवरतीच राहणार आहे. इकडे आता तीस सप्टेंबरच्या भागामध्ये नीता कान देऊन यांच्या रूममधून आवाज का नाही येत हे ऐकत असताना अबोली आपली बॅग घेऊन बाहेर येते आणि हे मला इथे राहायचंच नाही आहे आई, आई मी उद्याच्या उद्या हे घर सोडून जाणार आहे, म्हणजे माझा आता अंकुश सरांसोबत काहीही संबंध असणार नाही, पण पण माझा संबंध तुमच्यासोबत मात्र नेहमी असणार आहे. तुम्ही माझ्या आई होतात, आई आहात आणि आई राहाल. यावरती अंकुश म्हणतो काही गरज नाही आहे ही नाती जोडायची, माझ्या आईसाठी आम्ही सगळेजण आहोत, तू या सगळ्यामध्ये माझ्या आईला आपली आई बनवू शकत नाहीस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव अबोली, उद्या कशाला तू जाशील, आजच्या आज निघून जा. यावरती अबोली म्हणते सर तुम्ही नाही मला सांगायचं की मी कधी जायचं ते, मला वाटेल तेव्हा मी जाईन, कारण अजूनही आपला डिवोर्स झालेला नाही आहे. आपला डिवोर्स न झाल्यामुळे तुम्ही माझ्यावरती कोणत्याही प्रकारचं बंधन टाकू शकत नाही की तू आत्ता जा, तू नंतर जा, मला हे सगळं अजिबात चालणार नाही. मला उद्या जायचं आहे तर मी उद्याच जाईन, आई मी उद्या इथून निघून जाईन, असं म्हणत आता अबोली रमाला औषध द्यायला लागते. त्यावर ते रमा म्हणते तू कशाला, आता राघू आहे ना, राघू औषध देईल मला. मग राघू मोठ्या टेचामध्ये येते आणि आई ही घे औषधं असं देते आणि तुला गरम गरम काहीतरी खायला बनवू का असं बोलते. त्यानंतर मग मात्र नीताला या सगळ्यामध्ये थोडाफार तरी डाऊट यायला लागतो. नीता बाहेर जाते तोपर्यंत आता इकडे रमा म्हणते अबोली अगं काय सुंदर नाटक केलं तुम्ही. यावरती रमा म्हणते पण हे मला असं किती दिवस बेडवरती राहायला लागणार. यावरती अबोली म्हणते आई जोपर्यंत आपण श्रेयसच्या विरोधामध्ये पुरावे मिळवत नाही तोपर्यंत तुम्हाला ही ॲक्टिंग करायलाच पाहिजे. यावरती रमा म्हणते अरे बापरे, इतके दिवस ॲक्टिंग करायची म्हणजे जरा कठीणच आहे. तोपर्यंत इकडे नीता आता राघूला सांगायला येते, मला सांग राघू, कधीतरी अबोली अंकुशच्या विरोधात आत्तापर्यंत गेलेली आहे का? मग या सगळ्यामध्ये आत्ताच ती अंकुशच्या विरोधात का बरं गेले? तुला या सगळ्यामध्ये काही डाऊट नाही का वाटत? यावरती राघू म्हणते ताई जरी मला डाऊट वाटला तरी आपण काय करू शकतो? यावरती आता इकडे नीता सांगते ही नीता काय चीज आहे अजून तुम्हाला माहीत नाही आहे, या दोघांचं नाटक आहे हे सगळं मी आता सिद्ध करणार आणि मी हे असं तसं सिद्ध नाही करणार, तर आता पुराव्यानिशी मी हे श्रेयसच्या समोर सिद्ध करणार आहे आणि हे मात्र आता या अबोली आणि अंकुश या दोघांना पण कळणार नाही, त्याच्यामध्ये तू मला साथ द्यायची आहे. यावरती राघू म्हणते ताई तू जे काही म्हणशील त्यामध्ये मी तुला साथ द्यायला तयार आहे. फायनली राघू आणि नीता एक प्लॅन करतात, पण त्या दोघींना हे माहीत नसतं की या प्लॅनमध्ये दोघीच जणी आता तोंडावरती आपटणार असतात आणि आपलं स्वतःचं थोबाड फोडून घेणार असतात.
तोपर्यंत आता इकडे नीता राघूला आपला प्लॅन समजावून सांगते आणि या प्लॅननुसार आता या दोघींचं दोघांचं पितळ आता आपण सगळ्यांच्या समोर आणायचं असं ठरतं. मग नीताचाच माणूस इकडे आता अबोली आणि अंकुशला कॉल करतो. अबोली अंकुशला कॉल केल्यावरती इकडे आता तो म्हणतो, तुम्हाला ज्या पुराव्यांची गरज आहे ना त्या पुरावे सगळे माझ्याकडे आहेत. अबोली म्हणते, कसले पुरावे? यावरती तो आता श्रेयसचे जे पुरावे असतात ते पुरावे तो आता अबोलीला ऐकवतो. म्हणजे श्रेयसने जे रेकॉर्डिंग दिलेलं असतं की हो मीच मारलं प्रिन्सला, हो मीच मारलं त्या दया डोंगरेला, हे सगळं रेकॉर्डिंग तो फोनवरती ऐकवतो आणि म्हणतो, हे रेकॉर्डिंग जर तुम्हाला हवं असेल तर या या ठिकाणी मला भेटायला या आणि येताना रिकामे येऊ नका, एक लाख रुपये घेऊन या, एक लाख रुपये देऊन मी तुम्हाला हे देईन. असं म्हटल्यावरती आता अबोलीला विश्वास बसतो, कारण हे पुरावे खरे असतात, तिने स्वतःच रेकॉर्ड केलेले असल्यामुळे हे पुरावे खरे आहेत हे तिला समजलेलं असतं. मग ती आता अंकुशला सांगते, अंकुश सर अहो मी ते पुरावे ऐकलेले होते, मी ते सगळे पुरावे ऐकलेले आहेत आणि मला लक्षात आहे की हे पुरावे खरे आहेत, हे पुरावे खरे आहेत आणि ते पुरावे आपण गोळा केलेलेच आहेत, पण तो एक लाख रुपये मागतोय. अंकुश म्हणतो, पण या सगळ्यामध्ये आपण एक लाख रुपये आणायचे कुठून? यावरती अबोली म्हणते, आपण नाही एक लाख रुपये आणायचे, हे ज्या कुणाचे पुरावे आहेत ना तोच एक लाख रुपये देईल. यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, पण तो एक लाख रुपये का देईल बरं आपल्याला? अबोली म्हणते, कारण त्याला मी काहीही बोलले ना तरी तो मला हे पैसे द्यायला तयार शंभर टक्के होणार म्हणजे होणारच. असं म्हणत अबोली या सगळ्यामध्ये आता अंकुशला समजावून सांगते की मी श्रेयसकडून पैसे आणते. फायनली अबोली श्रेयसकडून पैसे आणण्यासाठी निघते. अबोली ज्या वेळेला श्रेयसकडून पैसे आणण्यासाठी निघते तोपर्यंत श्रेयस रूममध्ये असतो. अबोली म्हणते, श्रेयस मला खरं तर तुझ्याकडून थोडेफार पैसे हवे आहेत. श्रेयस म्हणतो, बोल ना किती पैसे हवेत तुला? अबोली म्हणते, मला दीड लाख रुपये पाहिजे. यावरती श्रेयस म्हणतो, दीड लाख रुपये? अबोली इतकी मोठी रक्कम तुला कशासाठी हवी आहे? यावरती अबोली म्हणते, श्रेयस खरं सांगू का, मला शॉपिंग करायची आहे. श्रेयस म्हणतो, शॉपिंग आणि तुला इतक्या पैशाची? यावरती अबोली म्हणते, खरं सांगू का श्रेयस, तर मला तुला सांगायचं नव्हतं, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण आता तू विचारतोयस म्हणून मला सांगावं लागतंय. अरे मला खरं तर तुला सरप्राईज द्यायचं होतं, तुझ्यासाठी काहीतरी छानपैकी शॉपिंग करायची होती म्हणून मला तुला सरप्राईज द्यायचा आहे. यावरती श्रेयस विचार करतो, अरे बापरे, म्हणजे हिच्यामध्ये इतकी प्रगती झालेली आहे की ही मलाच आता मात्र सरप्राईज देते, हे तर माझ्यासाठी खूप भारी आहे. यावरती तो म्हणतो, ठीक आहे अबोली, तुला जे काही हवं ते द्यायला मी तयार आहे, तू पैसे घेऊन जा आणि तू हो श्रेयस मराठेची होणारी बायको आहेस, कुठच्याही गोष्टीची तुला कमतरता भासायला नको, तुला जे हवे ते मी देईन. असं म्हणत तो चटकन दीड लाख रुपये काढून आता अबोलीला देतो. अबोली ते पैसे घेऊन निघते. निघताना तिला राघू पाहते. राघू नीताला कॉल करते आणि ताई अगं ही तर खूपच चालू निघाली, हिने स्वतः श्रेयसला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवून त्याच्याच विरोधात पुरावे आणण्यासाठी त्याच्याचकडून पैसे घेतलेत. यावरती मग मात्र नीता म्हणते, काय बोलायचं ह्या अबोलीला, अबोलीचं जरा अतीच चाललंय, आता मला काहीही करून श्रेयसला या सगळ्यामध्ये आता हे सगळं सांगायला पाहिजे. असं म्हटल्यावरती तू आता सांगितलेल्या ठिकाणी जा आणि तिथे जाऊन व्हिडिओ कर असं मात्र इकडे आता राघूला सांगितलं जातं. मग राघू आता ज्या ठिकाणी त्या माणसाने भेटायला बोलवलंय तिकडे येते अंकुशला आणि अबोली पण तिकडे येतात. अबोली म्हणते, सर मी श्रेयसकडून दीड लाख रुपये आणलेले आहेत असं म्हणत अबोली ते पैसे आता अंकुशच्या हातात देते. राघू या सगळ्याचा फोटो काढत असते. इकडे तोपर्यंत अंकुश वाट पाहत असतो ती क्रिशच्या फोनची. क्रिश त्याला फोन करून कळवणार असतो की या सगळ्यामध्ये नीता तिकडे आहे किंवा नाही, कारण नीता तिकडे असेल तर नीता हे सगळं कारस्थान करत नाही आहे, पण नीता तिकडे नसेल तर नीतानेच हे कारस्थान केले असा त्यांचा कोडवर्ड असतो. मग आता क्रिश फोन करून अंकुशला बोलतो की अंकुश सर, नीताताई इकडेच आहेत, त्याच्यामुळे तो माणूस जेन्युअन असण्याची शक्यता आहे, कारण नीताताईंनी काही केलं असतं तर त्या पण तिकडे गेल्या असत्या ना. असं म्हणत यांची अजून एक पार्टनर राघू आहे, हे दोघंजणं पूर्णपणे विसरून जातात. मग आता इकडे अंकुश म्हणतो की नीता घरीच आहे आणि नीताचं कारस्थान नाही, म्हणजे तो माणूस जेन्युअन असण्याची शंभर टक्के शक्यता आहे. यावरती मग मात्र अबोली आणि आता अंकुश बिनधास्तपणे हा व्यवहार करण्यासाठी तयार होतात. हे दोघंजणं व्यवहार करण्यासाठी तयार होतात. तोपर्यंत त्या माणसाचा फोन येतो, या या ठिकाणी तुम्ही मला भेटायला या आणि येताना दोघे जण या, ज्या वेळेला तुम्ही दोघे याल त्याच वेळेला मी ती बॅग देईन. अंकुश आणि अबोली हे दोघंजणं मान्य करतात आणि त्या माणसाला भेटण्यासाठी निघतात. तोपर्यंत इकडे आता नीता श्रेयसच्या घरी येते आणि श्रेयस तिला म्हणतो, नीता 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 मी आज खूप खुश आहे. नीता म्हणते, श्रेयस काय झालं? यावरती आता इकडे नीता सांगते, तू खुश आहेस ते सगळं खोटं आहे, अबोली तुला फसवते. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो, खबरदार, माझ्या अबोलीबद्दल तू काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. यावरती नीता म्हणते, तुला कळत कसं नाहीये, ती अबोली तुला किती फसवती आहे ते. यावरती श्रेयस म्हणतो, तू गप्प बस नीता, अबोली माझी होणारी बायको आहे, तुला जर का पैसे हवे असतील तर तू सुद्धा जितके हवेत तितके पैसे माग, मी तुला आज विचारणार नाही की तुला किती पैसे आणि कशासाठी हवेत ते, पण माझ्या अबोलीच्या बद्दल काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला पण पैसे देईन पण अबोलीबद्दल बोलू नको. यावरती नीता सांगायला लागते, तुला समजत नाहीये श्रेयस, या सगळ्यामध्ये ती अबोली तुला पुरून उरणार आहे. आता तोपर्यंत अंकुश अबोली तिकडे पोचतात. नीता इकडे सगळा घडलेला प्रकार सांगते, मी अबोलीला फोन केला होता, अबोलीला फोन करून मी तिला सांगितलं की श्रेयसचे पुरावे, त्या माणसाने सांगितलं की श्रेयसचे पुरावे आहेत, मग अबोलीला पैशाची मागणी केली आणि तेच पैसे आणण्यासाठी ती तुझ्याकडे आली होती. तेच पैसे घेतल्यावरती नीता नीता सांगते की ती तुझ्याविरुद्ध पुरावे गोळा करायला गेले. श्रेयस म्हणतो काय? यावरती नीता सांगते, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते, तू या सगळ्यामध्ये जरा डोळे उघडून पाहायला शिक.
तोपर्यंत आता मात्र नीता सांगते की मी त्याला सांगितले की खोटा पेनड्राईव्ह दे, त्या पेनड्राईव्हमध्ये एखाद्या कार्टूनचं चित्र असेल आणि ते कार्टूनचं चित्र असेल तेच कार्टूनचं चित्र आता अबोलीला वाकुल्या करून दाखवेल की अबोली कसं तुला फसवलं म्हणून. असं म्हटल्यावर ती नीता सांगते तू इथेच थांब, मी चाळीत गेल्यावर तुला फोन करते. तोपर्यंत तो माणूस येतो नीताचा, तो अबोलीला आता मात्र ते पेन ड्राईव्ह देतो. अबोलीला पेन ड्राईव्ह दिल्यावरती नीताचा माणूस पळून जाणार, पण तितक्यात आता इकडे अंकुशला साधारण संशय यायला लागतो. अंकुशला संशय यायला लागतो आणि आता अंकुश या सगळ्यामध्ये ए थांब ए थांब असं म्हणत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करायला लागतो, पण तो माणूस अचानकपणे तिकडून निघून जात असताना मग मात्र अबोली म्हणते सर काहीतरी गडबड आहे, हा फ्रॉड आहे कोणीतरी. मग मात्र आता अंकुश अबोली त्याला पकडायला जातात. हीच वेळ साधून नीता आता श्रेयसला कॉल करते आणि श्रेयस या सगळ्यामध्ये आता मात्र तू चाळीमध्ये ये. नीताने श्रेयसला चाळीत बोलवल्यावरती श्रेयस म्हणतो नीता काय झालं? नीता म्हणते ही बघ ही अबोली तुझ्याशी प्रेमाचं नाटक करते. आता अबोली येते आणि आता अबोली आल्यावरती तिला आता त्याचा हात धरते आणि राजा अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? राजा म्हटल्यावरती श्रेयस पिघळतो. अबोली म्हणते नीताताईला उगाचच आपल्या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि म्हणून नीताताई आपल्या बाबतीत नेहमीच असं करतात, पण राजा तू नीताताईंवरती विश्वास ठेवू नको. राजा म्हटल्यावरती भुललेला श्रेयस म्हणतो नीता तू उगाचच अबोलीबद्दल कारस्थानं करतेस, मी तुला आधीच म्हटलं होतं की अबोलीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा तू प्रयत्न करू नकोस. नीता बाद झाले तुझी कारस्थानं, आता मला काही ऐकायचं नाही आहे. आणि आता तो अबोलीला म्हणतो अबोली या नीताने तुझ्याविरुद्ध कारस्थान केले ना, दे हिच्या एक थोबाडीत. मग आता अबोली नीताच्या थोबाडीत देते आणि जशास तसं म्हणत बदला घेते.